पुढच्या अर्ध्या तासामध्ये घेणार आहोत बातम्यांचा वेगवान आढावा. बुलेटिनच्या सुरुवातीला पावसासंदर्भातली बातमी. राज्यात पुढचे 2 दिवस विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र विजांच्या कडकडाटसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गात पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मुंबईमध्ये अजूनही ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय. यामुळे आरोग्य पिकांवर मोठा परिणाम होणार आहे. मुंबईत गेल्या 2 दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. काल मुंबईत पावसाचा शिडकावाही झाला. मुंबईत ढगाळ वातावरणासोबत दाट धुके देखील पसरलंय. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रात परिणाम मुंबईत जाणवत होतोय. पुण्यात जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. अचानक झालेल्या पावसानं पुणेकरांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. पुण्यामुळे जुन्नरमधील द्राक्षपट्ट्यातही मोठं नुकसान झालंय. पावसामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं करोडो रुपयांचं नुकसान झालंय. यामुळे नारायणगाव, गुंजाळवाडी, हिरवेतर्फे नारायणगाव, लेण्याद्री या परिसरात हजारो एकरावरील द्राक्ष पीक धोक्यात आलंय. द्राक्ष बागेमध्ये पाणी साचल्यानं मोठं नुकसान झालंय. तोडणी हंगाम बहराला आला एवढ्यात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. नंदुरबारमध्ये देखील मोठा पाऊस झाला. या अवकाळी पावसामुळे शेतीला मोठा फटका बसलाय. त्यामुळे बळीराजाच्या चिंतेत वाढ झाली आहे. चंद्रपुरात घोडाझरी कालवा पाहणी करून निघालेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा ताफा शेतकरी प्रकल्पग्रस्तांनी थांबवला. ठाकरे यांनी गाडी थांबवून उतरून शेतकऱ्यांशी संवाद साधला. गेली 35 वर्ष शेतीला पाणी मिळत नसल्याची प्रकल्पग्रस्तांनी त्यांच्याकडे तक्रार केली. हजारो कोटी रुपये खर्च करून शेती तहानलेली असल्याची खंत या सगळ्यांनी बोलून दाखवली. मुख्यमंत्री ठाकरे यांनी निवेदन स्वीकारत योग्य कारवाई करण्याचं सगळ्यांना आश्वासन दिलंय. पण अचानक मुख्यमंत्र्यांचा ताफा थांबवून शेतकऱ्यांनी गाऱ्हाणं मांडल्यानं पोलीस प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. भंडारा जिल्ह्यातील गोसीखुर्द प्रकल्पाची पाहणी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी केली. धरणाची माहिती त्यांनी अधिकाऱ्यांकडून जाणून घेतली. तसंच प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आदेश दिलेत. चंद्रपुरात मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी घोडाझरी कालव्याची पाहणी केली आहे. यावेळी गोसेखुर्द महासिंचन प्रकल्पाचा घोडाझरी कालवा विविध कारणामुळे रखडलाय. यावेळी मुख्यमंत्र्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून इथल्या अधिकाऱ्यांकडून माहिती घेत अडथळे दूर करण्यासाठी निर्णय घेण्यात आलाय. मराठा आरक्षणासंदर्भात 11 तारखेला दिल्लीत कॉन्फरन्स होती अशी माहिती अशोक चव्हाणांनी दिली आहे. मराठा आरक्षण प्रकरणी केंद्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयाकडे अर्ज करावा. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र पाठवणार असल्याचंही चव्हाणांनी सांगितलंय. आघाडी सरकारमध्ये प्रत्येक जण आपली भूमिका मांडत असतो, मात्र त्यावरील निर्णय हा कॉमन मिनिमम प्रोग्रामनुसारच होतो असं अशोक चव्हाण यांनी संभाजीनगरच्या मुद्द्यावर स्पष्ट केलंय.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी भर गर्दीतच राष्ट्रवादीच्या प्रवक्त्याला झापल्याचं पाहायला मिळालं. गुंठेवारीचा विषय मंजूर केल्यानं काही ग्रामस्थांना घेऊन राष्ट्रवादीचे प्रवक्ते अंकुश काकडे अजित पवारांकडे आले. पण यावेळी अजित पवारांचा चांगलाच पारा चढला. काम करू की सत्कार स्वीकारू असा दमच दादांनी भरला. अजित पवार पुण्यात काउन्सिलिंग हॉलमध्ये बैठकीसाठी आले होते. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या विदर्भ दौऱ्यावर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी उपहासात्मक टीका केली आहे. अधिवेशन वगळता मुख्यमंत्र्यांचा हा 14 महिन्यातला पहिला नागपूर दौरा असल्याचा टोला फडणवीसांनी लगावलाय. नाशिकमध्ये शिवसेनेनं भाजपला मोठा धक्का दिलाय. शिवसेना नेते संजय राऊत यांच्या उपस्थितीत वसंत गीते आणि बागुल यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. दोन्ही नेत्यांनी घरवापसी केल्यानं नाशिकमध्ये शिवसेनेची ताकद वाढली आहे. नाशिक पुन्हा सेनेचा बालेकिल्ला झाल्याचा विश्वास शिवसेना नेते संजय राऊतांनी व्यक्त केलाय. इतकंच नाही तर नाशिकचा पुढचा महापौर सेनेचाच होणार असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलंय. नाशिकमध्ये प्रवाह बदलतोय असंही राऊत म्हणाले. राज्याचं सरकार 5 वर्ष टिकेल असा पुनरुच्चार संजय राऊतांनी केलाय. राज्यपालांनी घटनेचा खून करू नये अशी टीकाही त्यांनी यावेळी केली आहे. आमदारांच्या प्रलंबित विषयांवर यावेळी राऊतांनी भाष्य केलंय. सांगली जिल्ह्यातील कारखानदारांनी एकरकमी FRPचा शब्द न पाळल्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. सांगलीतील साखर कारखान्यात हे आंदोलन सुरू आहे. यावेळी आंदोलक आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनांचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापटही झाली. यावेळी पोलिसांनी कार्यकर्त्यांना अडवल्यामुळे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले होते. त्यामुळे या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. सातारा शहरातील ग्रेड सेपरेटर लोकांसाठी कधी खुला होणार याची उत्सुकता सर्व सातारकरांना होती. मात्र खासदार उदयनराजे भोसले यांनी ग्रेड सेपरेटरची पाहणी करत अचानक उद्घाटन उरकलंय. ग्रेड सेपरेटरचे उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते होणार होतं. मात्र उदयनराजे यांनी अभि के अभि असं म्हणत उद्घाटन उरकलं आणि सातारकरांना धक्का दिला. धक्के देण्याची मला सवय आहे असा टोला खासदार उदयनराजे यांनी लगावलाय. माध्यमांना प्रतिक्रिया देताना राजेंनी आपल्या स्टाईलनं कॉलरही उडवली. मला कोणी शाबासकी देऊ अगर न देऊ, मी स्वतःला शाबासकी देतो आणि ही माझी पद्धत आहे असंही ते म्हणाले. ग्रेड सेपरेटर सर्व सातारकरांसाठी खुला झाल्यानं सातारकर आणि माझं पारणं फिटलं असल्याचंही ते माध्यमांना सांगितलं. औरंगाबादच्या नामांतर मुद्द्यावर खासदार उदयनराजे भोसले यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. नामांतर करताना कुणाची मानहानी घेऊन उद्रेक होणार नाही याचा प्रत्येकानं सविस्तर विचार करावा. तसंच ज्याप्रमाणे बॉम्बेचं मुंबई झालं त्याप्रमाणे औरंगाबाद नाव बदलायचं असेल तर लोकशाहीनुसार लोक निर्णय घेतील अशी भूमिका त्यांनी यावेळी स्पष्ट केली.
औरंगाबादचं नाव संभाजीनगर व्हावं ही हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची इच्छा होती, असं मत गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केलंय. हिंदुत्व कोणाचं बदललं आणि कोणाचं बदललं नाही हे कुणीही बोलून सिद्ध होत नसल्याचं टोला त्यांनी भाजपला लगावलाय. अभिनेत्री कंगना राणावत आणि तिची बहीण रंगोली चंदेल या दोघींनी त्यांचा जबाब बांद्रा पोलीस स्टेशनमध्ये नोंदवलाय. यावेळी तिनं काहीही गैर ट्विट केलं नसल्याचा दावा केलाय. शेतकरी नेते आणि केंद्र सरकारमध्ये चर्चेची 8वी फेरी पार पडली. मात्र यावेळी कोणताही तोडगा निघाला नसून 15 जानेवारीला पुन्हा एकदा चर्चा होणार आहे. शेतकरी कायदा हा सुरक्षित असून या कायद्याविषयी शेतकऱ्यांचा गैरसमज झाला असल्याचं रामदास आठवलेंनी म्हटलंय. लोकशाहीनुसार कायदा केला जातो, मात्र असे कायदे रद्द केले तर संसदेला अर्थ उरणार नसल्याचं यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंनी म्हटलंय. आज देशभरात लसीकरणाचा ड्राय रन घेण्यात आला. 33 राज्यातील 736 जिल्ह्यात हा ड्राय रन घेण्यात गेला. राज्यातील 30 जिल्हे आणि 25 पालिका क्षेत्रांमध्ये कोरोना लसीकरण ड्राय रनला मोहीम राबवण्यात आली. प्रत्येक जिल्ह्यात 3 आरोग्य संस्था आणि प्रत्येक पालिकेमध्ये 1 आरोग्य संस्था या ठिकाणी ड्राय रन घेण्यात आली. देशात आज कोरोना लसीकरणाचं ड्राय रन घेण्यात आली. राजधानी दिल्लीतील उत्तर भारत रेल्वे रुग्णालयात सध्या कोरोना लसीसंदर्भात ड्राय रन झाली. यामध्ये 3 कक्ष तयार करण्यात आले होते. दिल्लीत दुसऱ्यांदा लसीकरण मोहिमेसाठी ड्राय रन घेण्यात आली. आधी लस घेणार नसून फ्रंटलाईन कर्मचाऱ्यांना आधी लस देण्यात येणार असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलंय. उगीचच गरज नसताना केवळ ओळख आहे म्हणून लस घेण्यासाठी कुणी स्वार्थ साधणं बरोबर नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. तसंच पिंपरीमध्ये बोलताना त्यांनी 50% प्रीमियरचा लाभ केवळ बिल्डरांनाच मिळणार असल्याचा आरोपाचं खंडन केलंय. कोरोना लसीकरणाची भीती मनातून जाऊन लवकरच यशस्वीरित्या लसीकरण दिले जाईल असा विश्वास बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी व्यक्त केलाय. बीड जिल्ह्यातील कोविड लसीकरण सराव फेरीला जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते परळी उपजिल्हा रुग्णालयात सुरुवात करण्यात आली. यावेळी धनंजय मुंडे यांनी लसीकरणाची संपूर्ण प्रक्रिया समजून घेत लसीकरणाचं आव्हान यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी शुभेच्छा दिल्या. मुंबईत कूपर हॉस्पिटलही कोरोना लसीकरणाचं ड्राय रन पार पडलं. यावेळी लसीकरणाबाबतचं नियोजनाची तपासणी केली गेली. मुंबईत 3 ठिकाणी ड्राय रन घेण्यात आलं, तर राज्यातील 30 जिल्ह्यात ड्राय रन घेण्यात आलं. ठाण्यातही कोरोना लसीकरणाचं ड्राय रन पार पडलं. ठाणे सिव्हिल, शहापूर आणि दिवे अंजूर तर महापालिका मिळून 12 ठिकाणी ड्राय रन घेण्यात आलं. ठाणे जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात 60,000 आरोग्य कर्मचाऱ्यांना लस देण्यात येणार आहे. संपूर्ण प्रक्रिया सुरक्षित असून सर्व तयारी झाल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये सुद्धा लसीकरणाचं ड्रायरन घेण्यात आलं. कल्याण आणि डोंबिवली 2 ठिकाणी ड्रायरन घेण्यात आलं. राज्यात 25 महापालिका क्षेत्रात लसीकरणाचं ड्रायरन घेण्यात आलं. पुण्यात ड्रायरन मोहीम पार पडली. देशभरात कोरोना लसीकरणाचं ड्रायरन घेण्यात आलं. पुणे महापालिका कोरोना लसीकरणाचा आराखडा तयार करत असून 5 टप्प्यात लसीकरण केलं जाणार आहे. शहरातील सुमारे 50 लाख नागरिकांना लस देण्यासाठीचं नियोजन करण्यात आलंय. विक्रोळी पार्क साईट येथील सावरकर मार्गावरील स्टंटबाजीचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये 2 दुचाकीस्वार भरधाव वेगात दुचाकीवर उभं राहण्याचा प्रयत्न करतात. अशातच एक तरुणाचा तोल जातो आणि तो खाली कोसळतो. सुदैवानं मागे वाहन नसल्याने त्याचा जीव वाचलाय. हा व्हिडिओ कधीचा आहे तसेच तो तरुण कोण आहे याचा शोध सध्या सुरू आहे. पुण्यातील प्रसिद्ध गणेश मंडळांपैकी शारदा गणपती मंदिरात चोरट्यांनी मध्यरात्री डल्ला मारलाय. चोरट्यांनी 22 ते 25 तोळे सोन्याचे दागिने आणि रोकड चोरी केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. पुणेकरांचे श्रद्धास्थान असणाऱ्या गणेश मंदिरात चोरी झाल्यानं शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगावात 4 ज्वेलर्स दुकानांवर दरोडा पडल्याची घटना घडली आहे. पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरांनी शहरातील 4 ज्वेलर्स दुकानांवर दरोडा टाकत लाखोंच्या सोन्यावर डल्ला मारलाय. चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी पिंपळगाव पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. डॉल्फिनला निर्घृणपणे मारण्यात आल्याचा व्हिडिओ समोर आलाय. उत्तर प्रदेशमधील हा व्हिडिओ असून 31 डिसेंबरला ही घटना घडली आहे. या डॉल्फिनला कुऱ्हाडीनं वार करून इथल्या स्थानिकांनी या डॉल्फिनची हत्या केली आहे. काठीनं या डॉल्फिन माशाला मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर कुऱ्हाडीनं मारण्यात आलं. नवाबगंजमधल्या पूर्वा गावातील ही घटना आहे. या घटनेला आठवडा झाला तरी देखील अद्याप पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला नाहीये. पंढरपूर कुर्डुवाडी जवळील बारलोणी गावात स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकावर हल्ला करण्यात आलाय. तपासासाठी गेलेल्या गुन्हे अन्वेषण पथकावर हल्ला करण्यात आला. बारलोणी इथं हा हल्ला झालाय. वर्धामधील मांडगाव इथं चाकूचा धाक दाखवून चोरांनी चोरी केली आहे. महादेव पिसे यांच्या घरी दार उघडी असल्याचं बघून चोरांनी चाकूचा धाक दाखवून चोरी केली आहे. या 4,50,000ची रोकड आणि सोनं लुटलंय. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करतायत. नवी मुंबईत पालकांनी शाळेबाहेर आंदोलन केलंय. 10वीच्या मुलांचे बोर्ड अर्ज भरण्यास शाळेनं नकार दिल्यानं शाळेविरोधात संतप्त पालकांनी घोषणाबाजी केली आहे. वाशीतील रेयान शाळेच्या बाहेर पालकांनी हे आंदोलन केलंय. 94वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन यंदा नाशिकला होणार आहे. साहित्य महामंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. यावेळी लोकहितवादी मंडळाचं निमंत्रण मान्य करण्यात आलंय. मार्चमध्ये हे साहित्य संमेलन होणार आहे.
मुंबई महापालिकेत सध्या 24 प्रशासकीय विभाग आहेत. या प्रशासकीय विभागात आता आणखी एक विभाग जोडला जाणार आहे. भाजप आमदार अतुल भातखळकर यांनी याबाबतची माहिती दिली आहे. मुंबईच्या मालाड पूर्व आणि उत्तर पी नॉर्थ विभाग आहे. त्याची विभागणी पी पूर्व आणि पी उत्तर केली जाणार आहे. ऑफिससाठी जागा शोधण्यात आलेली आहे. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताबाईचे मंदिर 21 जानेवारी रोजी बंद ठेवण्यात येणार आहे. सफला एकादशीच्या दिवशी मंदिर बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती संत मुक्ताबाई मंदिर विश्वस्त मंडळानं दिली आहे. या दिवशी भाविकांनी दर्शनासाठी येऊ नये असं आवाहनही यावेळी करण्यात आलंय. जळगाव जिल्ह्यातील वरणगावमधील भाजप काळात मंजुरी मिळालेल्या वरणगाव पाणी पुरवठा योजनेवरची स्थगिती उठवण्यात आली आहे. स्थगिती उठवल्यानंतर वरणगावात भाजपच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आला. न्यूज 18 लोकमतनं ही बातमी लावून धरली होती. विद्यार्थ्यांच्या मनातील गणित विषयातील भीती घालवण्यासाठी नागपुरातील तरुणाईनं एक अनोखी कल्पना लढवली आहे. गणितातील विविध समीकरण, सूत्र, प्रमेय शहरातील विविध मार्गावरील भिंतींवर समजेल असं आकर्षक मांडणी करत रंगवून सुरू केलंय. तर सध्या तशी एक भिंत नॉर्थ अंबाझरी मार्गावरील रंगवलेली आहे. गणित केवळ वर्गखोलीतच नव्हे तर सहजपणे दिसेल व त्यातून सोप्या पद्धतीनं गणित शिकायला मिळावं यासाठी अग्रेसर फाउंडेशनच्या तरुणांना ही भन्नाट कल्पना सुरू केली आहे. पुणे खेड तालुक्यातील कुरकुंडी गावाचे जवान संभाजी ज्ञानेश्वर राळे यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अरुणाचल प्रदेशामधील सैन्य दलात काम करत असताना संभाजी राळे गुरुवारी शहीद झाले. त्यांच्यावर आज अंत्यसंस्कार करण्यात आले. बुलेटिनमध्ये वेळ झाला एका छोट्याशा ब्रेकची, पण कुठेही जाऊ नका, पाहत रहा News18 Lokmat. ब्रेकनंतर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत. जाणून घेऊयात आणखी काही महत्त्वाच्या घडामोडी. बर्ड फ्लूच्या संकटामुळे अनेक राज्यांमध्ये खळबळ उडाली आहे. मध्य प्रदेशमध्ये 400हून अधिक कावळ्यांचा मृत्यू झालाय, तर राजस्थान आणि झाशीवरही बर्ड फ्लूचं संकट घोंगावत आहे. कोरोना पाठोपाठ आता बर्ड फ्लूचं आव्हान प्रशासनासमोर आहे. या पार्श्वभूमीवर दिल्लीत यंत्रणा हाय अलर्टवर आहे. दरम्यान दिल्लीत अद्याप बर्ड फ्लूचं कोणतंही प्रकरण समोर आलेलं नाही. यावर लक्ष ठेवण्यासाठी रॅपिड रिस्पॉन्स टीम तयार करण्यात आल्या आहेत. कर्नाटकच्या चामराजनगरमधील कोविड सेंटरमध्ये बिबट्या शिरल्यानं एकच खळबळ उडाली. बिबट्याच्या वावरामुळे रुग्णांना जीव मुठीत घेऊन राहावं लागतं. सुदैवानं सर्व रुग्ण सुरक्षित आहेत. श्रीनगर शहरात बर्फवृष्टी सुरूच आहे. बर्फवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालंय. दुसरीकडे पर्यटक मात्र चांगलेच सुखावलेत. श्रीनगर शहरात सर्वत्र पांढऱ्या शुभ्र बर्फाची चादर पाहायला मिळतेय.
The presidential years या मुखर्जी यांच्या आठवणींच्या चौथ्या खंडाचं प्रकाशन नुकतंच करण्यात आलं. यामध्ये माजी राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी पंतप्रधान मोदी आणि माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर भाष्य केलंय. पंतप्रधान मोदी यांनी पंतप्रधानपद मिळवलं होतं, तर मनमोहन सिंग यांना ते मिळालं होतं. मोदी हे मतदारांनी निवडलेले नेते होते, तर डॉक्टर मनमोहन सिंग यांना सोनिया गांधी यांनी पद दिलं होतं, असं महत्त्वपूर्ण भाष्य माजी राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी करून ठेवलंय. बॉलिवूड अभिनेते अमिताभ बच्चन यांच्या आवाजात ऐकू येणारी कॉलर ट्यून वादात सापडली आहे. दिल्ली उच्च न्यायालयात बिग बींच्या आवाजातील कॉलर ट्यून बंद करण्यासाठी याचिका दाखल करण्यात आली आहे. या कॉलर ट्यूनमधून देशात कोरोनाबाबतची जनजागृती केली जाते. नुकताच नेहाला यूट्यूबकडून डायमंड अवॉर्ड मिळालाय. सोशल मीडियावर फोटो शेअर करत नेहाने याबाबतची माहिती दिली आहे. या फोटोमध्ये नेहाच्या हातात एक अवॉर्ड असल्याचं दिसून येत आहे. पार्श्वगायिका नेहा कक्करनं घरातील काही फोटो इंस्टाग्रामवर शेअर केलेत. यामध्ये नेहा स्वयंपाक करत असतानाचा फोटो आहे, तर दुसऱ्या फोटोमध्ये ती फोटोसाठी छान पोज देताना दिसतेय. या फोटोंना नेहानं किचन वर्सेस लिव्हिंग रूम असं कॅप्शन दिलंय. नेहाचे हे फोटो नेटिझन्सच्या चांगल्याच पसंतीस उतरलेत. आता बुलेटिनमध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची, पण ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा News18 Lokmat.